आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त इच्छा भगवंताची सामाजिक बहुउद्देशीय संस्था आणि प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि कार्यसम्राट माजी नगरसेवक नागेश गायकवाड मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमानं सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं अजितदादा चषक निवड चाचणी अजिंक्यपद मॅटवरील कबड्डी स्पर्धेचं आयोजन रामवाडी परिसरातील शासकीय गोदामाजवळील जांबवीर तरुण मंडळ क्रीडांगण येथे आयोजित करण्यात आलं आहे. या स्पर्धेचं शानदार उद्घाटन पार पडलं. यावेळी राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा, राष्ट्रवादीचे नेते माजी नगरसेवक तौफिक भाई शेख, माजी नगरसेवक तथा महानगरपालिकेचे स्थायी समिती सभापती देवेंद्र भंडारे, अल्पसंख्याक आयोग सदस्य वसीम बुरहान, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सचिव इरफान शेख, मोची समाजाचे अध्यक्ष करेप्पा जंगम, सिद्धराम कामाटे, राष्ट्रवादी सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, नवयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष अर्जुन साळवे, लक्ष्मण सरवदे, राजू आसादे, महादेव हुच्चे, मारुती दिवटे, कबड्डी असोसिएशनचे कार्याध्यक्ष मदन गायकवाड, संतोष जाधव, कबड्डी निरीक्षक गिरीश जाधव, पुंजाळ मॅडम आदींच्या उपस्थितीमध्ये क्रीडांगणाचं विधिवत पूजन करून नारळ फोडून या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. या अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये 50 संघांनी सहभाग नोंदवला. यामध्ये 700 पुरुष तर 200 महिला खेळाडूंचा समावेश आहे. सर्व सामने हे मॅटवर खेळवले जाणार आहेत. उत्कृष्ट असं नियोजन इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं या स्पर्धेसाठी करण्यात आलंय. दरम्यान यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विशेष निधीतून गवळी समाज सांस्कृतिक भवनासाठी 50 लाख आणि मोची समाजाचा आराध्य दैवत कुलदैवत असणाऱ्या महर्षी आदी जांबुमुनी महाराज सांस्कृतिक भवनासाठी 50 लाख भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात यावेळी पार पडला. याप्रसंगी सीतारामजी कामाटे, नागनाथ कासलोलकर, मोची समाज उपाध्यक्ष लष्कर विभागीय अध्यक्ष अर्जुन सावळे, नवयुग जांबवीर अध्यक्ष राजू आसादे, दत्ता शिंगाडे, शिवसेना पावाला पल्ली, श्रावण कुमार गायकवाड, गोपाल कुमार, चंद्रशेखर माशाळकर, नारायण नरसिंग बादल, यमाप्पा बादल, तिरुपती जिंगेकर, सय्यद शासन यांसह मोची समाजातील बांधवांची उपस्थिती होती. दरम्यान कबड्डी खेळाला गतवैभव प्राप्त व्हावं या उद्देशानं या स्पर्धांचं आयोजन करण्यात आल्याचं यावेळी सांगितलं. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी इच्छा भगवंताची मित्र परिवाराचे पदाधिकारी परिश्रम घेत आहेत.
हा अत्यंत मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी आमचा मोची समाज या ठिकाणी गेल्या 150-200 वर्षापासून राहतो आणि या प्रभागामध्ये, या मतदारसंघामध्ये यापूर्वीचे आमदार होऊन गेले, परंतु या समाजाकडे आतापर्यंत कोणी लक्ष दिलं नव्हतं. परंतु सन्माननीय किसनदादा जाधव या साहेबांनी आपल्या नगरसेवकाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आणून या ठिकाणी आपण सभामंडप या ठिकाणी बांधलं, त्याबद्दल मी नवीन तरुण मंडळ आणि समस्त सोलापूर शहर जिल्हा जाममुनी मोची समाज संघटनेच्या वतीनं सन्माननीय नगरसेवक किसनदादा जाधव यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो, आर्थिक शुभेच्छा देतो. आणि भविष्यामध्ये मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की तुम्ही ज्या पद्धतीनं या ठिकाणी या विभागामध्ये सोलापूर शहरासाठी या ठिकाणी आपण काम करत आहात, त्यामुळे भविष्यामध्ये देखील या प्रभागात
भाई ने यहाँ पर अजीत दादा के पास हक से झगड़ा करके जो निधि लाया, वो लोगों ने उन्हें चुन कर दिया बोलकर उनका फर्ज है, कर्तव्य है, ये कर्तव्य पार पाने का काम हमारे भाई किशन भाई जाधव, नागेश अन्ना, उनके लड़के चेतन गायकवाड़, उन्होंने जद्दोजहद कोशिश कर कर यहाँ के लोगों ने जब उन्हें चुन कर दिया, उनका फर्ज कर्तव्य समझकर उन्हें इंसाफ दिलाने का जो काम ये पर किया है. और यहाँ रामोडी बाग के अंदर एक सर्वधर्म समभाव का जो प्रतीक है, जिसे सोलापुर शहर महाराष्ट्र राज्य को कई लोग मिसाल देते हैं कि सोलापुर शहर जिला महाराष्ट्र राज्य हर जाति धर्म के लोग रहते हैं, उसी तरह मुझे मालूम है किशन भाऊ, आपके प्रभाग के अंदर हर समाज धर्म के लोग रहते हैं और नागेश और आप दिन रात एक मेहनत करके जो अच्छा काम करते हैं वो तारीफ काबिल है. और आपके पीछे आदरणीय हमारे मामा का आशीर्वाद है. ईश्वर भगवंत का जो ग्रुप है वो पूरे ग्रुप के हमारे आदरणीय लक्ष्मण मामा जो है, जिन्हें हम सीनियर मानते हैं, मामा का आशीर्वाद, मामा की शिकवण जो आपने और नागेश अन्ना ने मिलकर यहाँ पर जो लोगों ने आपको साथ दिया, मतदान किया, लोगों ने आपको जो आशीर्वाद दिया, उसके बलबूते पर आप यहाँ पर लोगों का जो काम पूरा कर रहे हैं वो तारीफ काबिल है. और इंशाअल्लाह जिसने भंडारा साहब ने बताया कि आपको महानगर पालिका में चुन कर आने के बाद जो बड़ा पद मिलेगा, तो सर भाई अगर आपको तकदीर में रहा, मुकद्दर में रहा, तो बेशक भगवान हो अल्लाह ताला बंदे वो आपको पद जरूर देंगे और हमारा साथ आपके साथ है, मेरा इरफान का, चंद्रशेखर साहब का, वसीम का, हमारे जो राष्ट्रवादी में हमारे जो प्रवेश हुआ हमारे साथी का, जितने हमारे नगर सेवक है, उनका साथ आपके साथ भी है. और महापालिका पद छोड़कर अगर शहर लेवल पे भी आपको पद मिला तो भी हमारे पार्टी में आपके साथ है, ऐसा मैं जाहिर करता हूँ.
सुंदर चढाई. हा खेळ थांबवा सगळ्या खेळाडूंनी इथे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.